हे गपचूप काहीतरी बनवायला लागल्यात. काय बनवायला लागल्यात विचारूया. काय रे, काय करायला लावल्यात?
घरटा.
हा, कशासाठी?
घरटा. चिमण्यासाठी.
वा वा वा, खतरनाक. बघितला मग कुठे लावतील पण?
इकडे झाडावर.
इथे पाऊस आला मग
हा. पाऊस आला का मेन कपडा टाकायचं.
कशावर? याच्यावर?
हा.
खतरनाक डोक्याकडे. ठीक आहे, बनवल्यानंतर दाखव मग कसं केलं. हा. कातर पकडता नाही तरी पण करत आहे. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. काय आहे पण, काय नक्की काय करायला लावलाय तू?
त्यात नुसता तो टाइमपास.
आणि तू काय करायला लागला? हे बघ.
ते का
म्हणजे असली कारागीर हाच आहे काय?
भाषा लिहिली. हे बघ, बुशलट भाषा.
म्हणजे काय करत नाही, फक्त असाच टाइमपास.
भाषा कोणती रे ती? बुशलट.
बनवा बनवा, थांबतो मी थोडा वेळ.
त्याला
लहानपणी चांगली गोष्ट, चल काहीतरी करायला लागला.
हिरा होते.
हं?
ईट थांब ना, टेप दे इकडे, टेप दे ना. त्याला चिपकवू
हे हा काय करायला लागलाय? तू काय करतो? तू साईडला.
हे काढू नको मी आणते.
कसला घेतला, काय घेतला तुम्ही पण बनवायला?
ये ये नाही, असं मग याच्यात कसं वरती लावायचं?
हे काय घेतलेला? केकचा का मग? नाही, हे काय होतं पण? कसला बॉक्स आहे?
ड्रेसचा.
कोण तुम्ही ड्रेस घालतो तू?
माझा नाही, बहिणीचा आहे.
असं का?
हे बघा, बाहेर देशातला.
हा, खतरनाक.
बघा हुशार. हे बघा,
आम्हाला कधी नेईल बाहेर देशात?
तुझा बनवाला. हे बघा, असं करून हे नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव.
काय डान्स करून दाखव. तिकडे नाच, वरती नाच, वरती.
माऊली स्पोर्टच्या आणणार.
भारी हा.
हे पकड.
देवलाकडे आम्ही खायला बसले का हा बुक्कड एकदा दिला का 11 वेळा मागतो.
11 वेळा
तुझ्याकडे 11 वेळ असते का पण द्यायला? थांब थांब, आता एक मिनिट थांब.
हे बघ ना, याच्या बघितलं.
भारी हा, भारी.
ओय ओय ओय.
तर आता काय करणार आहे?
ह्याच्यावर घ्यायचं आणि असं लहान लहान बॉक्स पाडायचा, बॉक्स पाडायचा शेप मापाचा. मिस्त्री बनलाय,
मिस्त्री काय?
मिस्त्री बनलाय.
शाबास शाबास.
मित्रांनो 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 मित्र बघा.
म्हणजे हा बॉक्स वरती.
हा, हे वरती असं बनवावं लागेल.
अच्छा, वा, आयडिया चांगली आहे पण तुझी. डीजे
DJ mood इथं कोणाचं आहे?
फ्रेश करून ठेवायला लागेल.
लागेल त्याला नीट.
वरती ठेवायला लागेल.
शाळेतला प्रोजेक्ट नाही ना दिला?
नाही.
हा नक्की ना?
नाही, शाळेतला असलं असतं तर आम्ही केवढं चांगलं केलं.
नाही तर मला फसवतील तुम्ही.
इकडे
अरे बापरे, म्हणजे हा चांगला ना करायला लावला असं.
करायला चांगलं करायला लावलं. ते शाळेतलं असलं असतं तर इकडे काय केलं असतं? खाली थोडासा
तर यांनी कापलेला आहे आता, आता लावून दाखव रे.
कमी झाला.
काय नाही, प्रयत्न तर करतोय. ठीक आहे ठीक आहे, चल.
हे पकड असं असं खालून असं हात घालून असं पकड, असं पकडून ठेव. मित्रांनो, मी आणि साहसने कापलेलं आहे.
हा मित्रांनो,
आता चिपकवतील आम्ही,
तू काय केलं? तू
आता टेप घेतलेली आहे.
टेप घेतलेली, टेप आणून दिलेली आहे.
हे बघा चाकू आहे.
काय आहे ते?
काय आहे ते?
तर लहानपणी पण
ह्याला आम्ही काय चिडवतात, चाकू.
<laughs> <laughs> तर लहानपणी चांगली गोष्ट करतात ते
दिनू बाबाचा दुसरा फ्रेंड चाकू. आणि आहे
हे आहे
काहीतरी, म्हणजे मुक्या प्राण्यांसाठी काहीतरी करतात.
तक्ष आहे.
पण कुत्र्यांना मारतात ते तुम्ही दगडाने. चिमण्यांसाठी करायला लावलं, कुत्र्याला मारतात ते.
आता कुत्र्याला केव्हा मारणार?
हा मारतो, हा तू मारतो ना रे तू कुत्र्यांना?
नाही, हा बघा, हा मारतो.
खोटा नको बोलू.
आम्ही मारत असले तर आता व्हिडिओ पण आले असते.
व्हिडिओ काय CCTVतून
काय मित्रांनो, मी आहे बघूया आहे.
10व्या व्हिडिओ बनवून दिले.
दान खादू ने पेस पिदू.
कोण टाकून काय
एकदा धान काढू नकाच तुझ्यावर पण ना
उई पांगू
बाबा मी काय इकडे
तर
बघा, या पांगू बाबा पाणी पडलेलं.
याने ते
म्हणजे 50% झालेलं आहे काम ना.
चला 50% काम झालं.
एकटाच करतोय, सगळे बघत राहिल्यात.
आम्ही नुसते मासूमच येतात बघ.
हा बा, अरे ते मस्तीत चाललंय.
यांना बोलत ना नांदगाव घेतला तुला.
पण चिमणे येतील का नक्की यात?
हा इकडे घातलाय चिमणे.
हा नाही ते वे इकडे आहेत बघ. ह्यांच्यासाठी का बनवायला लावलात?
हा यो यो
हा
चिमणी घातले इकडे, चिमणीचा पिल्लू
कुठे?
हे चिमणी घातले ना तिकडे पायकळ.
अच्छा
आता आमचं काम झालेलं आहे. आता याच्यावर हे बनवावं लागेल.
अच्छा, वरचा. ओके, तरी चांगला बनवलाय.
हे आता चांगला बनवणारच ना.
तर झालेला आहे आपला.
आमच्या
ना बॉक्स कमी पडलाय ना, आता कुठून आणेल बॉक्स?
घरून,
घरून
कोणाकडून?
आमच्या घरून.
जा लवकर जा.
बघा यांच्या घरून. हे धावत जा.
बापा कसा गेलाय. मस्तीखोर आलेली आहे आताही.
डाव आलेली ए तिकडे बघ, तिकडे बघ, कॅमेरा बोल हाय.
ए तू यायचं ना इकडे. ए घरी जा. हो तू घरी जा, घरी जा, तू घरी जा.
आई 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 आले वार्ता कोण. ए घरी जा, घरी जा, घरी जा.
चल चल.
<laughs>
अरे हाय कर, अरे हाय कर, हाय कर, हाय.
हा
त्यालाच म्हणतात चाकू आणि तोच घेऊन आलाय चाकू. मला हे खाचू तू मेंटल तर मेंटल होत आहे. चाकूला
आणला आणला आणला.
आणला आणला आणला. ती पाहिजे याच्यानीच बनवला पाहिजे होता. पहिला तर आणायचं. मला कुठं उडलात पण.
होईल का आज पण तुमचा नक्की?
भाऊ थांबा एक मिनिट बोलतो आणि 2 मिनिट में बनाते.
हे का मॅगी आहे का?
मॅगी ना, मॅगीची वेळ कराय काय ना. गणपतीला
काय बोलला, काय बोलला? कसं? अरे पडली पडली पडली, अरे पडली पडली.
पण आहे.
आता आपटेल आपटेली.
आता आमचं काम झालेलं
IPLचा क्रेज बघा. हे काय लिहिणार आहे त्याच्यावर?
हार्दिक पांड्या, रोहित शर्मा.
हार्दिक पांड्या.
म्हणजे रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या येऊन राहणार आहेत. मुंबई
हे तुम्ही मुंबई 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 मुंबईला मुंबई मुंबई RCB.
बंबई हार्दिक काय रे मारते. चल हे बनवत आहेत तोपर्यंत मी आलो जरा फिरून. ओके तुम्ही बनवा, मी नंतर येतो.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा
चला
तुम्ही बनवून ठेव.
वाटते तर आहे ना. हार्दिक पांड्याचे व्हिडिओ.
मी माझी गोल्ड आहे, मी माझी गोल्ड आहे.
हे बाई हिने आल केल्यात, मला मारायला लागले. काय ए ए मी माझं नाव काय?
मला कापलं. कॅन्डी
काय
कॅन्डी
ए युग, त्यांनी घरटा बनवायला घेतलाय सगळ्यांनी, पोरांनी, बारके बारके. अरे हे सगळे तक्षू बिक्षू. तू काय करतो? ते बारके बारके पोरं असे करतात. हा नाही रे, हे म्हणजे कायसाठी माहितीये का? पक्षींना राहण्यासाठी. आपण पण काहीतरी करायला लागेल. हा हो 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 हो.
आउट झाला.
ए रडके, त्यांचा घरटा बनेल तोपर्यंत आपण इकडची मजा घेऊया. हाय रडला रडला. ए बोल आपा बटूर इकडे बघ. RCB वाला काय का मुंबई इंडियन्स? नाही सॉरी, मुंबई इंडियन्स वाला आहे.
What RCB?
Mumbai Indians वाला, Mumbai Indians, Mumbai Indians.
RCB RCB RCB. इस साला का नाम दे. कप है कप RCB वाले.
तू थोडे RCB वाला आहे.
RCB कप जीता है.
हा एक गाणं बोल ना, एक गाणं बोल ना.
आज जिकेन, आज जिकेन.
ते कशासाठी?
घरटा.
पण कशासाठी घरटा? पण काय?
गवत.
पण कुठे लावणार आहे ते?
घरट्याच्या मध्ये.
खायला?
नाही.
मग बसायला? जा जा. मग खेळायला नाही येणार आज?
नाही.
झाला पण दाखव. चांगला बनवलाय. पण पावसाचा काय? हा तो गवत घेऊन आलेले यात टाकला काय? पण पावसाचा काय? पावसाला मग
अरे इकडे ठेवशील कसला पाऊस पडेल?
पडतो तिकडे पाऊस.
नाही पडत.
त्यात कसं काय इकडे कोण आला ना काढून नेला, पकडले चिमणे.
तर पकडले तर राहतील त्याच्यात चिमणे.
यात ना राहणार इकडे वरती, त्यांना हाईट लागते. वरती ठेवा ना त्यापेक्षा तिकडे टॅरेसवर.
कुठे वरती टेरेसवर? टेरेसवर नाही. हे साफ करा पहिला. मी कसा खेळतोय
चांगला बनवला पण. हे हे काय रे बनवलंय? हे दान खातू काय बनवलंय?
चिमणीच्या घरटा बनवला दानखोड.
नाही तो थांब, त्याला बोलू दे. हे काय बनवलंय?
नाही गेली.
बोल दानखोर.
काय बनवलंय सांग ना.
दानखोड तुझ्या दानखोड का बोलतो?
<laughs> हे ते काय बनवलंय?
चिमणीचं घर. पाणी लागणार होतं ना,
थांब, ते नंतर करू आपण. हे कापसावर ठेवायला.
किंग आहे.
33 किंग म्हणजे 33 जण राहतील.
म्हणजे हार्दिक पांड्या king,
अच्छा, हार्दिक पांड्या का? आणि इकडे काय दिसत नाही काय?
Chinmay,
Chinmay.
Rohit Sharma king,
Oh my goodness.
40 काय 45 किंग रोहित.
एक येऊ लावा लावलं रे.
असंच घे. थांब थांब रे थांब. इकडे
वर घेऊन चाललेत लावाला. झाडावर पाणी पडेल का नाही म्हणून इकडे ना बसणार ते.
वर चालेल, खाली थांबायचं.
पाऊस हे होईल ते.
इकडे बघ, व्हिडिओ चालू आहे.
ही बघा, ही पोरगी रडली.
कुठे लावा लावलाय?
नाही, खराब होईल ते.
काय नाही, पण प्रयत्न तर चांगला केला त्यांनी.
बघ इकडे.
इकडे.
कुठे ठेवा लावलं? इकडे पाणी.
इकडे याला चिकन पट्टी असेल तर लाव ना मग पूर्ण काळा काळा कर, मग भिजला तरी ते हे निघून जाईल.
अरे वरती कुठे पाणी पडणार आहे अजिंक्य? त्याला त्याला खांद्यावर घ्याने लावा ना.
इकडे
आता पावसाळा थोडी आहे, ते येतात का बघ आधी.
वा वा. बनवलाय?
कोण आहे?
तिथे माहित नाही पण ना.
अं? काय बनवलं रे?
पक्षीचा घर बनवलाय.
तू सांग काय बनवलंय?
पक्षीचं घर बनवलाय. काय बनवलाय?
गलटा लावला बघ, लावला बघ.
फायनली बनून झालेलं आहे. हा, मजा आली का रे? मजा आली, पण पक्षी येतील का यात?